फोटो घे तिथून पूर्ण समोरून जाऊन फ्रंटमधून नाही का, कसं काय समितीने एवढ्या लोकांना आतमध्ये घुसू दिलं. समितीला येऊ द्या आता.
सगळ्या पाहिजे पाहिजे.
घे घे, चांगलं व्हिडिओ शूटिंग कर. आज नाही खरं हे समितीची ना पुरी एक करायची आज.
नाही चालेल, हे बोलून घ्यायचे ना.
बोल म्हणजे आपण बोलत नाही ना त्याचा फायदा.
सगळ्याला ऍडमिशन घ्या ना नागपुरामध्ये सगळ्याले.
किती लोकांना परमिशन दिली यांनी, समितीने किती लोकांना दिलं.
हो साल्या, सगळ्याले हे लेटर देऊन द्या ना नागपूरमध्ये, सगळे सगळ्याले उपस्थित राहा आणि.